परभणी येथे 10 डिसेंबर 2024 रोजी काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या संविधान प्रतिकृतीची तोडफोड केली होती. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवर नारायणगाव येथे आज तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष गणेश वावळ, युवक तालुका अध्यक्ष महेश पठारे, राहुल धोत्रे, राकेश डोळस, धनगरवाडीच्या सरपंच महेश शेळके, बाजार समितीच्या संचालिका प्रियांका शेळके तसेच विविध पक्षाचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे RPI नेते गौतम लोखंडे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष चेतन साळवे, गिरिराज वावळ, प्रदीप साळवे, प्रदीप सोनवणे, अरुण सोनवणे, पोपट सोनवणे, विशाल गडगे, राहुल कडलक, योगेश उघडे पाटील खरात, अभिजित माळवे, धीरज चव्हाण, प्रीतम करंदीकर, सूरज वावळ, रंगनाथ वावळ, मनोज कांबळे, शरद कसबे, BS Thorat, Mahesh Thorat, Manohar Gaikwad, Yash Ruptakke, Shrikant Mahakal, Lawrence Jadhav, Sagar Salve, Nikhil Ruptakke आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस कॉन्स्टेबल दत्ता ढेमरे तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आमचं आंबेडकरी चळवळीच्या वतीने आव्हान आहे, जोपर्यंत तुम्ही ज्यांनी कुणी भ्याड हल्ला केला असेल, ज्यांनी मनुस्मृती आपलं संविधान ज्या प्रकारे त्यांनी जाळण केलं, त्या व्यक्तीला जोपर्यंत अटक होत नाही, जोपर्यंत मोठी शिक्षा होत नाही, तोपर्यंत हे आंबेडकरी जनता ही थांबणार नाही. या महाराष्ट्रामध्ये अग्नी पेटवल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, मी प्रियांका महेश शेळके, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती, जुन्नर. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम सर्वांच्या जुन्नरवासियांच्या वतीने मानवंदना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे.
परभणी येथे 10 डिसेंबर रोजी झालेल्या खरं तर अतिशय निंदनीय घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी खरं तर जी भारतीय संविधानाची प्रतिकृती आहे तिची जी झालेली विटंबना आहे याच्या खरं तर निषेधार्थ आज आम्ही सर्व जुन्नरवासीय, सर्व पक्षीय लोक आज एकवटलेले आहोत. निश्चित भारतीय संविधान हे सार्वभौमत्वाचं एक प्रतीक आहे. समता, बंधुता, मानवता याचं खरं तर एक प्रतीक आहे आणि समता, मानवता, बंधुता शिकवण्याचं काम खरं तर कुठे आपण बघत असू तर ते भारतीय संविधानातून आहे. भारतीय संविधानातून एकात्मता दिसते, परंतु अशा प्रकारच्या घटनांनी खरं तर समाजकंटकाला कधी कुठली जात, धर्म, पक्ष हा नसतो. समाजकंटक हे नेहमी राष्ट्रद्वेषी असतात आणि त्यामुळे अशा घटनांचा निषेध हा आम्ही आज सर्वजण एकवटून करत आहोत.
निवेदन देण्यासाठी आम्हाला गृहमंत्र्यांतील आमची विनंती आहे की अशा पद्धतीने पुन्हा महाराष्ट्रामध्ये असेल, आपल्या भारत देशामध्ये असेल, इव्हन संपूर्ण जगभरामध्ये असेल, अशा प्रकारे संविधानाचा अपमान आम्ही सर्व भारतवासीय कधीही कदापि सहन करणार नाही. अशा पद्धतीच्या घटनांचा हा कायम निषेधच केला जाईल आणि म्हणूनच आज आम्ही सर्वच जण या पद्धतीने पुनश्च एकदा निषेध करतो. आणि आज आम्ही या नारायणगाव पोलीस स्टेशनचे PI निवेदन गणेश दादा या.
गणेश गणेश
हो, थोडं निवेदन घेताना पुढे जाऊ, नंतर मागे येऊ.
या डोळे साहेब, लोखंडे सगळे या.
घ्या मागे. निवेदन नंतर फोटो काढावा.